नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत आणि हे प्रश्न बऱ्याच सेवेकरांना पडतात. जप आणि जपमाळविषयी बऱ्याच जणांच्या शंका आहेत, त्याचं निरसन आज आपण करणार आहोत. तर ते प्रश्न कोणते आहेत ते म्हणजे की जपमाळ आपण जेव्हा जप करतो, घरातले इतर सदस्यही जप करत असतील तर प्रत्येकाचं आसन एकच असावं की वेगळं असावं? त्याचप्रमाणे जपमाळसुद्धा एकच असावी प्रत्येक व्यक्तीची की वेगळी असावी? त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जप हा कोणत्या दिशेला तोंड करून करावा, तर त्याचप्रमाणे जप हा कोणत्या वेळेत करावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जप हा मोठ्या आवाजात करावा की मनातल्या मनात करावा. तर हे प्रश्न बऱ्याच सेवेकरांना पडतात, त्यामुळे आपण आज या विषयावर बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे तो म्हणजे जप हा एकाच आसनावर बसून करावा, म्हणजे तुमच्या घरामध्ये जर 2 व्यक्ती किंवा 3 व्यक्ती असतील आणि मग त्यांचं आसन एकच असावं का, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. तर बघा, याचं उत्तर आहे नाही, कारण की जप करताना जप आणि आपल्या प्रत्येकाची शारीरिक ऊर्जा ही वेगळी असते, त्यामुळे आपल्याला एकाच आसनावर बसून कोणीही जप करू नये. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं आसन हे वेगवेगळं असावं. कुठलीही सेवा करताना किंवा कुठलीही पूजा करताना प्रत्येक व्यक्तीचं आसन हे वेगवेगळं असलं पाहिजे. एकाच आसनाचा वापर घरातल्या इतर सदस्यांनी करू नये. त्यानंतर बघा, दुसरा प्रश्न असा आहे की जपमाळ ही प्रत्येकाची वेगवेगळी असावी का? तर याचं उत्तर आहे हो, जपमाळ ही प्रत्येकाची वेगवेगळी असली पाहिजे. त्यामागचं कारण म्हणजे बघा, आपल्या प्रत्येक व्यक्तीचे, प्रत्येक माणसाचे पाप आणि पुण्य हे वेगवेगळे आहेत. जेव्हा आपण जपमाळेवर जप करत असतो तेव्हा आपण त्यावर आपलं पुण्य अर्जित करत असतो आणि जेव्हा आपली ती जपमाळ इतर सदस्य कोणी वापरत असतील तुमच्या घरामध्ये किंवा कुठे, तर आपलं जे काही पुण्य आहे ते त्या व्यक्तीचं पापाचं क्षमन करण्यासाठी अर्जित केलं जात असतं. म्हणून लक्षात घ्या की आपली जपमाळ आपल्याला कोणालाही द्यायची नसते. प्रत्येक व्यक्तीची जपमाळ ही वेगळीच असली पाहिजे, कारण की त्या जपमाळेवर आपलं पुण्यही अर्जित होत असतं, म्हणून लक्षात घ्या. तर हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न होता. तर त्यानंतरचा प्रश्न असा आहे की जप हा कोणत्या दिशेला तोंड करून करावा किंवा जप करताना कोणत्या दिशेला तोंड करून बसावं. तर बघा, 4 मुख्य दिशा आहेत आणि 4 उपदिशा आहेत. बघा, प्रत्येक दिशेचे जे देव आहेत ते वेगवेगळे आहेत आणि आपल्या भारतीय परंपरेनुसार जी दक्षिण दिशा आहे त्याचं स्वामित्व हे यमदेवाकडे आहे. त्यामुळे आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून जप करायचा नसतो. तुम्हाला एक तर पूर्वेकडे तुम्ही तोंड करून बसू शकता किंवा उत्तरेकडे तुम्ही तोंड करून बसू शकता, काही वेळेस तुम्ही पश्चिमेकडे सुद्धा तोंड करून बसू शकता, पण आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं नाही जप करताना. तर हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा की जप हा मोठ्या आवाजात करावा की मनातल्या मनात करावा. आता हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे जो आपल्या प्रत्येकाला पडतो. तर बघा, जप हा नेहमी आपल्याला मनातल्या मनात करायचा असतो. जप आपल्याला नेहमी मनातल्या मनात किंवा पुटपुटत करायचा असतो, जेणेकरून दुसऱ्या कोणालाही इतरांना समजलं नाही पाहिजे की आपण कुठला जप करत आहोत. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्ही जप माळेवर जप करत असाल ना तर तुम्हाला जप हा नेहमी मनातल्या मनात करायचा असतो. जेवढा जप आपण मनातल्या मनात करतो किंवा जेवढ्या कमी आवाजात आपण करतो ना तेवढ्याच पटीने जास्त फळ आपल्याला त्या जपाचं मिळत असतं. म्हणून जप हा नेहमी मनातल्या मनात करावा किंवा पुटपुटत करावा, म्हणजे कोणालाही इतरांना समजलं नाही पाहिजे की आपण कुठला जप करत आहात. त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की जप हा कोणत्या वेळेमध्ये करावा. जर तुम्हाला शक्य आहे तर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून, ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 4 ते 7 वाजेपर्यंत तुम्हाला जप करणं जर शक्य असेल तर तुम्ही अवश्य करण्याचा प्रयत्न करा, कारण की यावेळेस ना आपलं मनसुद्धा एकदम प्रसन्न असतं, शुद्ध असतं, पवित्र असतं आणि त्याचबरोबर देवी देवतासुद्धा आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल ब्रह्ममुहूर्तावर उठून जप करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर अशा वेळेस तुम्ही संध्याकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो प्रदोष काळामध्ये सुद्धा तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही रात्री 10 ते 1 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही जप करू शकता. कारण की 10 नंतर बघा ऑलमोस्ट शांतता होत असते सगळीकडे आणि जेव्हा आपण झोपण्याच्या पूर्वी जप करतो त्यानंतर आपल्याला एक शांत झोप लागते, आपली परिस्थिती बदलण्याची ताकद आपल्याला येत असते, एक वेगळी ऊर्जा आपल्याकडे येत असते. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्हाला दिवसभर शक्य नसेल जप माळेवर जप करणं तर तुम्ही रात्रीची जी काही वेळ आहे 10 ते 1 या वेळेत पण तुम्ही जप करू शकता, कारण की त्या वेळेमध्ये एक शांतता असते आणि एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळत असते. तर या ज्या काही वेळा आहेत या वेळेमध्ये तुम्हाला जप करायचा आहे. आणि बघा लक्षात घ्या, जप हा फक्त जप माळेवरच करावा का, तर असं पण नाही आहे. जप तुम्ही कुठेही कसंही करू शकता. नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे, कुठलीही अट नाही आहे, कुठलाही नियम नाही आहे. नामस्मरण ही एक अशी गोष्ट आहे ना, ही अशी एक सेवा आहे ना जिला कुठलाही नियम नाही, पण सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे नामस्मरण. नामस्मरण करतो म्हणजे आपण त्या देवीला किंवा त्या देवतेला आपण आठवत असतो. जर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्ही जप करत असाल तर बघा आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो आणि जेव्हा आपण आपल्या स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो तेव्हा आपसुकच स्वामीचं लक्ष आपल्या भक्तांकडे जात असतं. जसं बघा आपण एखाद्या गर्दीमध्ये आहोत आणि जर आपल्याला कोणी आपल्या नावाने हाक मारली तर आपण काय करतो की आपण त्या व्यक्तीकडे वळून बघतो की कोणी मला हाक मारली आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्या गुरूंचं सुद्धा आहे. जेव्हा आपण आपल्या गुरूंचं नामस्मरण करत असतो ना तेव्हा आपले गुरु, आपले स्वामीसुद्धा बघत असतात की कोणता भक्त मला मनापासून हाक मारत आहे आणि आपसुकच ते आपल्या मदतीला धावून येत असतात. लक्षात घ्या, स्वामी नेहमी म्हणायचे की जो माझा जप करेल ना त्याला मी आयुष्यभर जपेल. म्हणून तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य नसेल ना, तुम्ही फक्त नामस्मरण करा, तुम्ही फक्त त्यांचा जप करा, तरीसुद्धा तुमच्याकडनं खूप मोठी सेवा घडते. स्वामी सदैव तुमच्यासोबत असतात, सदैव तुमच्या पाठीशी असतात. आणि लक्षात घ्या, जप तुम्हाला जर जप माळेवर करायचा नसेल तर जप तुम्ही कुठेही करू शकता, प्रवासात करू शकता, कुठलेही काम करताना तुम्ही जप करू शकता, जॉबच्या ठिकाणी तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता. खूप मोठी शक्ती नामस्मरणामध्ये असते. अनेक भक्तांना नामस्मरणाचे अनेक अनुभव आहेत. लक्षात घ्या, आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करतो ना, तेव्हा आपल्यामधला एक अहंकार सुद्धा लीन होत असतो आणि आपण पूर्ण मनाने, पूर्ण अनन्य भावाने आपण स्वामींना शरण जात असतो. आपल्या मनामधला जो काही अहंकार आहे, जो आपला मीपणा आहे, तो संपूर्णपणे लीन होऊन जातो. आणि आपण जेव्हा अनन्य भावाने स्वामींना शरण जातो ना, तेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर होत असते, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आता बघा, स्वामी पुण्यतिथी लवकरच येत आहे. 26 एप्रिलला स्वामी पुण्यतिथी आहे. तर जर तुम्हाला कुठलीही सेवा करणं शक्य नसेल तर कमीत कमी वेळ तुम्हाला शक्य आहे तेवढा वेळ तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, प्रत्येकाला पारायण करणं शक्य आहे किंवा प्रत्येकाला सेपरेट सेवेसाठी वेळ देणं शक्य आहे असं होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही नामस्मरण करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य आहे तेव्हा तेव्हा तुम्ही आपल्या कामातला वेळ काढून तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडनं खूप मोठी सेवा घडेल. आणि खरंच सांगते, स्वामींचा एक आशीर्वाद आपल्यासोबत असतो, स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत या नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.